नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या आजूबाजूला असे काही लोक असतात जे कोणतीही गोष्ट न समजून घेता सतत वाद घालतात, आपल्याला चिडवतात आणि वेळ वाया घालवतात. अशा व्यक्तीशी वाद घालण्यात काही अर्थ नसतो, कारण त्यांना सत्य ऐकण्याची इच्छाच नसते. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शत्रूंशी आणि मूर्ख लोकांशी न भांडता शांततेने कसे राहावे हेच पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, शांतता राखा. अशा लोकांशी बोलताना आपली प्रतिक्रिया शांत ठेवा. रागावून बोलणं म्हणजे त्यांच्या पातळीवर जाणं. दुसरी, उत्तर देण्याऐवजी दुर्लक्ष करा. मूर्ख लोक नेहमी भांडण उकळवण्यासाठी बोलतात. अशा वेळी मौन पाळणं हीच शहाणपणाची खूण असते. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःच नियंत्रण ठेवा. भावना आवरायला शिका. प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणे गरजेचं नसतं हे लक्षात ठेवा. चौथी गोष्ट, स्वतःवर लक्ष केंद्रित करा. शत्रू आणि मूर्ख लोक काय म्हणतात यापेक्षा आपण काय करतो हे महत्त्वाचं. स्वतःचा आत्मविश्वास टिकवा. पाचवी गोष्ट, शहाणपणाने संवाद टाळा. काही वेळेस हो म्हणणं आणि पुढे जाणं हेच योग्य असतं. भांडणात वेळ, ऊर्जा आणि मनशांती जाते हे कायम लक्षात ठेवा. सहावी, आपली संगत निवडा. शक्य तितक्या अशा लोकांपासनं जितकं दूर राहता येईल तितके दूर राहा. सकारात्मक आणि समजूतदार लोकांशी नातं ठेवा आणि त्या लोकांच्या संगतीत राहा. सातवी गोष्ट, क्षमा आणि संयम. छोट्या गोष्टी मनावर न घेता क्षमा करा. संयम ठेवणं म्हणजेच आपल्या ताकदीचं दर्शन. आठवी गोष्ट, हसून पुढे जा. त्यांचे बोलणे गंभीरपणे न घेता सौम्य हसू देऊन पुढे जा. त्यामुळे वाद वाढत नाही आणि आपणही त्रस्त होत नाही. नववी गोष्ट म्हणजे आपल्या पर्सनल गोष्टी नेहमी अशा लोकांपासून लपून ठेवा. आपल्या आयुष्यात एखादा शत्रू असेल, पण काही कारणाने तो जर आपल्याशी चांगलं बोलायला लागला, वागायला लागला, तरीही त्यांच्यावर कधीही विश्वास ठेवू नका. कारण आजकाल लोक गोड बोलूनच काटा काढतात. अशी व्यक्ती जर आपल्याशी चांगले वागायला लागली तर आपणही त्यांच्याशी चांगलंच वागायचं. पण आपल्या पर्सनल गोष्टी, आपल्या भविष्यातील नियोजन, आपले वर्तमान काळातील काम, आपले ध्येय, आपले काम अशा व्यक्तीसोबत कधीही शेअर करू नका.
थोडक्यात काय, तर अशा लोकांशी वाद घालणे म्हणजे अंधारात दिवा लावण्याचा प्रयत्न. त्यामुळे शांततेने आणि संयमाने वागणे हे शहाणपणाचे लक्षण आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.